नमस्कार, मी अश्विनी कुलकर्णी न्यूज अनकटच्या NGO connect या सेगमेंटमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. समाजाकडून समाजासाठी 5 वर्षापासून समाजाच्या सेवेत कार्यरत असलेली NGO Dattatreya foundation आज वर्धापन दिनानिमित्त आनंद साजरा करत आहे. या खास दिवशी त्यांनी काही विशेष कलाकारांना एका अनोख्या संगीतमय कार्यक्रमासाठी मदत केली आहे. ही मदत केवळ एक प्रदर्शन नाही, तर त्या कलाकारांच्या प्रतिभेला दिलेला हा एक सन्मानाचा मंच आहे. आज या गुणी कलाकार मंडळी जरी त्यांच्याकडे दृष्टी नसली तरी संपूर्ण जगाची दृष्टी स्वतःकडे वळवणारी ही मंडळी, कारण आज ते सादर करणार आहेत मधुर गाण्यांचा कार्यक्रम लाइव्ह ऑर्केस्ट्रा. चला तर मग न्यूज अनकटच्या माध्यमातून एक इन्स्पिरेशनल प्रोग्राम पाहूया.
ढोलकीच्या तालावर, घुंगऱ्याच्या बोलावर,
दत्तात्रेय फाउंडेशनचे काही मेंबर्स इथे आहेत आपल्यासोबत. तर यशस्वीताई, तुम्ही दत्तात्रेय फाउंडेशनला असोसिएट होण्याचं कारण काय?
ॲक्चुअली माझ्या सासऱ्यांमुळे मी ह्या क्षेत्राकडे वळले असं म्हटलं तरी चालेल. कारण माझे सासरे सोशल वर्क खूप करायचे. आता त्यांना जाऊनही 20 वर्ष झाली आहेत. पण एक त्यांनी पेरलेलं बीज असं आपण म्हणूयात. आणि जेव्हा गायत्री जवळकीकर, ती माझी मैत्रीण आहे, खूप चांगली मैत्रीण आहे. तिने जेव्हा म्हटलं की आपण हे करूयात, चालू करूयात, तर तिच्यासाठी म्हणून मग मी ह्याला जॉईन झाले दत्तात्रय फाउंडेशनला.
सेवाभाव.
सेवाभाव, करेक्ट.
तर गेले 5 वर्षापासून हे सुरू आहे तुमचं, तर मग तुम्ही नक्की काय काय सेवा म्हणजे नक्की काय काय सोशल कॉज काय काय करता?
मेन विद्यार्थ्यांसाठी आम्ही शाळेचे किट्स देतो. त्या किटमध्ये पुस्तकं, वह्या असतात, पेन्सिल बॉक्स, कंपास बॉक्स म्हणजे आणि वॉटर बॉटल, असे 6 वह्या देतो त्यांना. जिल्हा परिषदचे जे गावाकडचे महाबळेश्वर म्हणा, भोर म्हणा, या साईडचे जी शाळा आहेत जिल्हा परिषद, तिकडं देतो आम्ही सगळे.
इश्क वालों से न पूछो कि उनकी रात का आलम तन्हा कैसे गुजरता है, जुदा हो हम सफर जिसका वो उसको।
2020ला दत्तात्रेय फौंडेशन ची स्थापना झाली, तर मग तेव्हा करोना काळ पण होता, मग तेव्हा तुम्ही हे सगळं कसं मॅनेज केलं?
आम्ही काय केलं की कोरोना काळामध्ये सगळी स्थिती फार सगळीकडे बिकट झाली होती, म्हणून माझी बहीण गायत्री जवळीकर हिला आम्ही सुचवलं की आपण सगळे सहकार्य करतो तर आपण स्वतःची आपली संस्था चालवूया. म्हणून आम्ही पहिलं आभाळमाया या संस्थेला आम्ही मदत केली, म्हणजे तिथनं सुरुवात आमची झाली. म्हणून आम्ही वृद्धाश्रम, अनाथाश्रम या संस्थेला आम्ही मदत करण्याची आमची संस्थेने सुरुवात केली. आणि मेन म्हणजे या सगळ्यांमध्ये आमची टीमने फार आम्हाला मदत केलेली आहे. आणि माझं जे कार्य आहे मी फक्त वृद्धाश्रमाचं बघते की कुणाला काही लागतात, कुणाकडनं काही मदतीची गरज आहे का, फोन करणं म्हणजे तिथपर्यंत पोहोचवणं हे करणं कार्य आम्ही सगळे संस्थाची टीम आम्ही लोक सगळे करतो. आणि हे आम्ही कोरोना काळामध्ये खूप बघितलेलं आहे की वृद्धाश्रमाची अवस्था कशी होती, मग तेव्हापासून हे आम्ही चालू केलेलं आहे.
गायत्रीताई, दत्तात्रेय फौंडेशन हे सुरू करण्यामागचा उद्देश काय आणि हे कधीपासून सुरू केलेलं आहे?
नमस्कार. समाजाकडून समाजासाठी हे आमचं ब्रीदवाक्य आहे. दत्तात्रेय फौंडेशन हे सुरू झालं 5 जुलै 2020 गुरुपौर्णिमेनिमित्त. त्यामागचा उद्देश असा की कोविड काळामध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली की वृद्धाश्रमांना मदत मिळणं तर हे लांबच, कारण का की ज्यांनी वृद्धांना ठेवलेलं आहे त्यांनाच काही हे नवीन म्हणजे आपल्याला उत्पन्न नव्हतं तर ते काय देणार किंवा वृद्धाश्रम कसं चालणार, हे तेव्हा लक्षात आल्यानंतर आम्ही वृद्धाश्रमांना मदत करायला सुरुवात केली. तर त्याच्यानंतर हळूहळू आमचं असं दत्तात्रय फाउंडेशनची प्रगती होत गेली. अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, महिला सक्षमीकरण आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना मदत, इतर असे बरेच उपक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर ह्या सगळ्या सुरू झाल्या. पण मुख्य उद्देश असा की समाजातील कुठलाही घटक हा सर्व घटक समान आहेत आणि सगळ्यांना सर्व समान संधी मिळाली पाहिजे. आम्ही ही जी मदत करतो त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सांगताना असं सांगतो की ही आम्ही मदत करत नाही आहे. एका मोठ्या बहिणीने लहान बहिणीला मदत केली, एका भावानी बहिणीला मदत केली, हा त्याचा मागचा उद्देश आहे. वेळेला त्यांच्या पाठीशी उभं राहणं, कुठल्याही आपत्तीच्या वेळेला, कुठल्याही दुर्बल घटकांच्या विषयी किंवा कुणीही शालेय शिक्षणापासून वंचित राहू नये, महिलांनी त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहावं, हा त्याच्या मागचा खरा तर उद्देश आहे.
म्हणजे समाज आपल्याला भरपूर भरभरून देत असतं, आपलंही काहीतरी समाजाला देणं लागतं, म्हणून तुम्ही हे सुरू केलं.
हो, असंच आहे की कसं आहे की आपलं एक काहीतरी आपला भाग आहे की आपण जो जन्माला आलो आहे तर आपल्यातलं थोडंसं काहीतरी भाग आपण समाजाला द्यायला पाहिजे. आणि बऱ्याच व्यक्तींना समाजातल्या अशा घटकांसाठी मदत करायची असते, पण त्यांना माहीत नसतं की नेमकं कुठे मदत करू, कशी मदत करू. तर त्याचा दुवा पण आम्ही आहोत की इथे आम्ही व्यवस्थित वेगवेगळ्या ठिकाणी आणि योग्य त्या ठिकाणी ती मदत व्यवस्थित पोचली जाते. आणि गेली 5 वर्ष आमचं हे कार्य अविरत चालू आहे स्वामींच्या कृपेने आणि पुढेही स्वामी आम्हाला असंच मार्गदर्शन करतील आणि चालू राहील काम.
अगदी उत्तम कार्य करताय तुम्ही आणि खूप खूप शुभेच्छा आहे तुम्हाला सगळ्यांना. वाह, अप्रतिम सुंदर कार्यक्रम झाला आहे. मंडळी, प्रतिभेला कसलीच मर्यादा नसते, गरज असते ती केवळ एक संधीची आणि त्या संधीला व्यासपीठ देण्याचं काम करत आहेत हे NGO Dattatreya foundation. मंडळी, अशाच काही प्रेरणादायी कार्यक्रम घेऊन पुन्हा लवकरच भेटूया. कॅमेरामॅन सूरज यांच्यासह मी अश्विनी कुलकर्णी. पाहत रहा NewsUncut.